नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुका ओबीसी संघटनेच्या वतीनं सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र शासन निर्णय क्रमांक CBC 2025 oblique प्रक्रिया क्रमांक 129 मावक दिनांक 2/9/2025 हा घटनाबाह्य, बेकायदेशीर असल्यानं बिगर मागासना जातीचे दाखले मिळतील म्हणून तो जी.आर. तात्काळ रद्द करावा, यासाठी तहसीलदार जत यांना निवेदन देण्यात आले. जत तालुक्यातील समस्त ओबीसी, VJNT, micro OBC आणि आरक्षणाचे मूळ लाभार्थी असलेले गोरगरीब समाज बांधव शासनासमोर सविस्तर निवेदन सादर करून सामाजिक न्याय विभाग शासन क्रमांक निर्णय CBC 2025 oblique प्रक्र 129 oblique मावक 2/9/2025 हा घटनाबाह्य, बेकायदेशीर आणि मूळ ओबीसी समाजावर घोर अन्याय करणारा असल्यानं तो तात्काळ रद्द करण्यात यावा. हा शासन निर्णय भारतीय संविधानाच्या मूळ भावनेच्या, सामाजिक न्यायाच्या तत्वांच्या आणि देशांच्या सर्वोच्च न्यायालयानं स्थापित केलेल्या कायदेशीर चौकटीच्या पूर्णपणे विरोधात आहे. म्हणून शासनाकडे आग्रही मागणी आहे की सामाजिक न्याय विभागाचा शासन निर्णय क्रमांक CBC 2025 प्रक 129 मावक दिनांक 2/9/2025 हा घटनाबाह्य, बेकायदेशीर असल्यानं तो तात्काळ रद्द करावा. जर हा अन्यायकारक निर्णय मागे घेतला नाही तर जत तालुक्यातील समस्त ओबीसी, VJNT आणि मायक्रो ओबीसी समाज आपल्या संविधानिक हक्कांच्या रक्षणासाठी लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्यास सज्ज आहे. याची शासनानं गांभीर्यानं नोंद घ्यावी. या निवेदनावर तातडीनं कार्यवाही करून ओबीसी समाजाला न्याय द्यावा ही अपेक्षा आहे. निवेदन देताना तुकाराम माळी, शंकरराव वगरे, RPI नेते संजय कांबळे, तायप्पा वाघमोडे, दिनकर पतंगे, म्हाळप्पा पांढरे, राजू अरळी, अनिल मदने, योगेश एडके, मुजावर सर, गोपाळ पात्रुट, SK Mali, Ravindra Kiture, Sunil Mali, Tanaji Katre आदी उपस्थित होते.